नाहीतर बस मार कोंबड्या गावात.
सोडा तुम्ही. नाही ना, पळत नाही धरा. काय धरा तुझं माथा हे धरा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर आजच्या ह्या ब्लॉगचे मी दोन पार्ट केले. फर्स्ट पार्टमध्ये मी गहू जे आहे, गहू काढले आमचे, ते फिल्टर करण्यासाठी नेतो आहे. आणि सेकंड पार्ट खूप अल्टिमेट होतो आहे. आमच्याकडे एक ghoda आलेला आहे, त्याची एक राईड मी केलेली, खूप इंटरेस्टिंग झालेलं आहे, तुम्ही नक्की जाऊन बघा. कोणाला गहू पाहिजे असेल कमेंटमध्ये सांगा, होम डिलिव्हरी भेटेल डायरेक्ट. गव्हाची व्हरायटी अजित, अजित आहे ना, अजित, अजित सीड आहे. नवीन गहू आहे या वर्षीचा अजित सीड. कोणाला पाहिजे असेल तर सांगा, भाव विचारून सांगा,
भाव तुला माहित नाही का रे?
घेणाऱ्याला भाव माहीत राहतो ना.
हळू खाली झाड.
फायनली झालं आता गहू भरून ट्रॉलीमध्ये, ट्रॉलीभर गहू आहे. हे आता न्यायचे आपल्याला फिल्टर करण्यासाठी. फिल्टर केल्यावर काय दळण करायची गरज नसते बायांना, तेवढंच काम असतं त्यांचं, त्यासाठी. चला आता गहू घेऊन निघलो आहे मी गावामध्ये फिल्टरची.
नाहीतर बस मार कोंबड्या गावात.
गहू फिल्टर करण्याची प्रोसेस बघा कशी आहे. हे खाली इथं गहू टाकला जातो, या चाळणीत जातो इकडून, इकडून या मशीनमध्ये फिल्टर होतो, इकडे समोर पॅकिंग होती.
धूळ बघा किती निघते. हा धूळ, एवढी धूळ निघते बघा बाहेर. Wastage material pure. भाई साहब, एवढी जबरदस्त टेक्निक आहे ना गहू साफसफाई करण्याची. I really like it. म्हणजे गावातल्या ज्या काचोळ्या आहेत त्या पूर्ण एका साईडला निघून जातात. त्याच्यातली जी रेती वगैरे राहते ती पण एका साईडला निघती. जर बारीक गहू असेल तो पण एका साईडला निघतो. एकदम प्युअर प्रॉपर फिल्टर होतो गहू. It is amazing technique, really I like it.
A few moments later.
आपल्याला करायची आता घोड्याची सवारी. घोड्यावर ट्राय करतो मी बसायचं आता. Let see बसतंय का नाही बघू. डायरेक्ट उडी मारणार नाही ना? बसू का डायरेक्ट?
भैया.
रुको जरा, सबर करो.
यावर जागीच उभं राहायचं. बरोबर, जाऊ दे का? आणि असं कसं आला?
झुप.
हाणाचं कसं आहे? घोडे की सवारी होय. मोये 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 मोये.
मजा आया. और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं.
<laughs> तर घोड्यावर बसून झालंय माझं. घोड्यानं ओढलं होतं, एवढं जबरदस्त पडलो ना ते नाही मी कॅमेऱ्यामध्ये नाही दाखवू शकत. जबरदस्त लागलं आहे मला, ढेकळामध्ये पडलो डायरेक्ट. <laughs> तर अशा प्रकारे आजचा ब्लॉग मी इथंच एंड करतो आता. खूप पेन होतं आहे मला. आणि भेटूया परत पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye, stay tune.